सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमा आज थोडक्यात ह्या पौर्णिमेची आपण माहिती जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे अश्विन महिन्यातील अश्विन पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. ह्या पौर्णिमेला शरद पौर्णिमा सुद्धा म्हटलं जातं. ह्या पौर्णिमेला खूप सारी नावं आहेत. ह्याला बंगाली लोक लोखपूजा असं म्हणतात, कुठे कोमुदी पूजा किंवा कोमुदी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रात नवरात्रीनंतर येणाऱ्या पौर्णिमेला नवरात्री पौर्णिमा सुद्धा संबोधलं जातं. तर ही कोजागिरी पौर्णिमा, कोजागर म्हणजे माता लक्ष्मी ह्या दिवशी ह्या रात्री पूर्ण रात्र म्हणजे पूर्ण रात्र कोण जागा आहे किंवा कोजागर म्हणजे कोण जागा आहे असं विचारत प्रत्येकाच्या घरी जात असते आणि जे कोणी जागे असतील त्याला आपल्या अमृत कलशातला अमृत देते. म्हणजे काय तर माता लक्ष्मी त्या घरात सुख समृद्धी देत असते. नवरात्रीनंतर ही पौर्णिमा येते आणि ह्या पौर्णिमेत बघा, ज्या वेळेला आपण शेतीची चार महिने कामं करत असतो तर चार महिने म्हणजे पावसाळा ह्या पौर्णिमेपर्यंत जवळजवळ संपत आलेला असतो. या पौर्णिमेतच बऱ्याच शेतकऱ्यांच्या हाती आपलं पीक आलेलं असतं, तर काही शेतकऱ्यांच्या शेतात हे पीक वाऱ्यावर डोलू लागलेलं असतं. वातावरण प्रत्येक ठिकाणी असतं. काही ठिकाणी ज्येष्ठांना ओवाळून त्यांची अश्विनी साजरी केली जाते. तर रात्रीच्या टायमाला ह्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्रीच्या टायमाला जागरण केलं जातं. म्हणजे काय तर रात्री रास गरबा नाचला जातो, खेळला जातो किंवा ह्या दिवशी रात्री पौर्णिमेला म्हणजे चंद्राला माता लक्ष्मीला दूध आणि सुक्या मेव्याचा जो आपण तयार करतो दुधाचा नैवेद्य, तो नैवेद्य अर्पण केला जातो. हा नैवेद्य प्रत्येक माणूस त्यानंतर प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत काय होतं तर दिवसा थोडीशी गरमी आणि रात्री थोडासा थंडावा असा हा थोडासा वातावरण थंडावलेला असतो. शेतकरी सुद्धा अगदी निवांत असतात, कारण पीक काही लोकांच्या हातात पीक काही दिवसात येणार असतं तर काही लोकांच्या हातात हे पीक आलेलं असतं. असं वातावरण सर्वत्र असतं. ह्या दिवशी चंद्रदेव आपल्या लख प्रकाशाने आणि शीतलतेने पृथ्वी मातेला नाहू घालत असतं. त्यामुळे असं म्हटलं जातं की त्या दिवशी माता लक्ष्मी चंद्रावरूनच आलेली आहे आणि प्रत्येकाला आपल्या अमृत कलशातून अमृत वाटत आहे. त्यामुळे ह्या दिवशी कुणीही न झोपता पूर्ण रात्र जागरण करावं असं सुद्धा म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेची एक कथा आहे. पूर्वीच्या काळात एक राजा आणि राणी दोघेही राहत होते. काही काळानंतर राजाचे सर्व काही जे आपण कमवलेलं धनसंपत्ती होती ती सर्व गमावली आणि ह्यामुळे राणीने कोजागिरी पौर्णिमेचं म्हणजे महालक्ष्मीचा ह्या दिवशी व्रत केला. ह्या दिवशी पूर्ण महालात लखलखीत प्रकाश ठेवला, म्हणजे काय सगळीकडे दिवे लावले आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वी तळावर माता लक्ष्मी स्वतः प्रत्येकाच्या घरात जात असते, कोजागर कोजागर विचारत असते आणि त्याच दिवशी राणीने महालात लखलखीत प्रकाश केल्या कारणाने माता लक्ष्मी तिथे गेली आणि तिला तिचं जे काही वैभव गेलेलं होतं, पूर्वी काळात त्या लोकांनी जे काही कमवलेलं वैभव होतं, धनसमृद्धी होती, ती सर्व काही गेलेली होती, गमावलेलं होतं, ते सर्व काही त्यांना पुन्हा नव्याने प्राप्त झालं. माता लक्ष्मीचे त्यांना आशीर्वाद प्राप्त झाले. अशी ही कथा. तर ही कथा तुम्हाला माहिती आहे का, किंवा तुमच्याकडे काही कथा आहेत किंवा तुम्हाला ह्या कोजागिरी पौर्णिमेचा काही अनुभव आलाय का, तुमच्याकडे काही गोष्टी केल्या जातात का, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आजची छोटीशी माहिती जी मला माहिती होती ती तुम्हाला मी सांगितली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.